विदर्भ न्यूजची विशेष बातमी. अमरावती शहरामध्ये पुन्हा गोळीबार. अकोल्याच्या कुख्यात आरोपीला फिल्मी स्टाईलने केले जेरबंद. अकोला येथील स्थानिक गुन्हे शाखेने चित्रपटामध्ये एखाद्या असलेल्या सीनप्रमाणे आरोपींचा पाठलाग करून त्याला जेरबंद केल्याची घटना अमरावती शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या लक्ष्मीनगर येथे घडलेली आहे. पकडण्यात आलेला आरोपी हा अकोला येथील असून त्याचे नाव राजेश राऊत असे आहे. अकोला येथून पळत अमरावतीला तो आला होता. त्याचा पाठलाग अकोला स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस करीत होते. दरम्यान अमरावती शहरातील गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत लक्ष्मीनगर येथे आरोपीला पकडत असताना त्याने थेट पोलिसांवर रिव्हॉल्वर रोखली व तो पळून जाण्याच्या प्रयत्नात होता. दरम्यान पोलिसांनी आरोपीच्या गाडीच्या टायरवर गोळीबार केला. त्यामुळे आरोपीची चारचाकी अनियंत्रित गाडी झाली. गाडी थेट एका इलेक्ट्रिक पोलला धडकली. त्यामुळे पोलिसांनी लागलीच आरोपीला ताब्यात घेऊन गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये आणले. आरोपी राजेश राऊत मूळ रहिवासी अकोला येथील गजानन नगर, जुना अकोला येथील राहणारा आहे. आरोपीचा पाठलाग अकोला गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी करीत होते. बुलढाण्यापासून आरोपीचा पाठलाग सतत अमरावती लक्ष्मीनगरपर्यंत सुरू होता. अकोला गुन्हे शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांना आरोपी राऊतला पकडण्यात यश मिळाले. पुढील तपास अकोला पोलीस व अमरावती गाडगेनगर हद्दीमध्ये झाल्यामुळे गाडगेनगर पोलीस तपास पूर्ण करीत आहेत. आरोपीवर अकोला व अनेक जिल्ह्यांमध्ये पंचवीस ते तीस गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळत आहे. Vidarbha news bureau, Amravati.